नंदुरबार जिल्हा परिषदेमध्ये जलजीवनच्या कामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्यामुळे त्या कामाची सकल चौकशी करावी कृषी विभागामार्फत राबवण्यात आलेल्या योजनांमध्येही भ्रष्टाचार झाल्याचे निदर्शनास आले आहे याची देखील सखोल चौकशी व्हावी जिल्हा परिषदेच्या कामांमध्ये ठेकेदारांना पोचण्याचे काम सत्ताधारी करत आहेत अशा ठेकेदारांवर कारवाई करावी या मागणीसाठी आज जिल्हा परिषदेच्या बाहेर नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचे खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांच्या नेतृत्वाखाली सर्व पक्षीय नेत्यांनी धरणे आंदोलन केले या आंदोलनाला आमदार के पाडवी आमदार शिरीष नाईक तसेच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट शिवसेना शिंदे गट राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट काँग्रेस शिवसेना उभाठा गटाचे अध्यक्ष व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते जलजीवनाच्या कामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला आहे कामे अपूर्ण असताना देखील संपूर्ण बिले ठेकेदारांना देण्यात आले आहेत अनेक गावात झालेल्या कामांची पुन्हा मान्यता घेण्यात येऊन बिले काढण्यात आली आहे अशा अनेक प्रकारे जिल्हा परिषदेत भ्रष्टाचार करण्यात आला आहे या सर्वांची चौकशी करण्यात येऊन संबंधित कारवाई करावी अशी या मागणी यावेळी करण्यात आली दिली गेली त्याच्यामध्ये एकशे एकोणसाठ कामे अजून पूर्ण होण्याच्या मार्गावर ते पण त्याची गॅरंटी नाही फक्त पंचवीस टक्के पर्यंत आता कामे झाली आहेत तसंच त्याच्यामध्ये थे जे ठेकेदारांना काम दिले गेले टेंडर निघाले जे जे टेंडर निघाले निविदा निघाले त्याचा मी ठेकेदार ठरला ठेकेदार ठरल्यानंतर अंदाजपत्र काढला म्हणजे एस्टिमेट काढला पंधरा टक्के अजून निधी वाढून दिला यांनी ठेकेदार ठरल्यानंतर ही मोठी गोष्टी आहे त्याच्यामध्ये अभियंता भाविस्कर साहेब जे होते त्यांना काढण्यात आलं त्यांना काढल्यानंतर तरी बिल त्यांच्या नावाने निघत होते हेही आम्ही प्रश्न त्याच्यात टाकला आहे तुम्हाला माहिती आहे की गावोगावी जे जे रस्ते आहे टक्कर बापामध्ये झालं असेल तेही चे जे असते ते खोदून ठेवले आहे ना पाईपलाईन लावलाय न साठी जे मुंडा सांगितलं की अनेक प्रश्न आहेत गावोगावी प्रश्न आहेत ते तक्रार घेऊन येत आहे महारामोर येत आहे आताही महाकडे फोटो पण आहेत हे आपल्याला दाखवतो भालीपालाचा फोटो आहे नावापूरची तक्रार आलेली आहे म्हणजे प्रत्येक तालुक्यातून तक्रार येते हा नंदुरबार जिल्हा आदिवासी आकांक्षित जिल्हा आहे आणि इकडे लोकांचा दिशाभूल केली जाते त्यांना लुटला जात आहे हे खरंच अन्याय आहे म्हणून जलजीवनचा एकदम महत्वाचा विषय आम्ही पहिले टाकला आहे त्यानंतर तीस चोपन तीस जे रस्ते कामे होते त्यामध्ये जे जे ठेकेदारांना कामे दिली गेली आहेत त्याच्याबद्दल तक्रार कोर्टात केली रामभाईने सांगितलं ते कोर्टात तक्रार केल्यानंतर कोर्टाने सांगितलं अहवाल सादर का राजू बंद जिल्हा परिषदने अहवाल साधाल तेही आम्ही आता विचारणार हे सर्व जणांना तिकडे जाणार आहोत तेही विचारणार त्यानंतर जिल्हा परिषद वरून जे प्रशासकीय मान्यता भेटते ते प्रशासकीय मान्यता तुमच्या घरातून द्यायची असते का शासकीय इमारती वाटप करायची असते हे विचारायला पाहिजे सर्वांच आहे सर्वांनी फोटो मागितली आहे असे वाटप करताय नंतर मग ते लोकांना ब्लॅकमेल करतात ते पण नाही जे जे प्रशासकीय मान्यता दिली गेली आहे एकाला दिली दुसऱ्याला दिली काही सर्व काढून घेतात त्याच्यावर स्टॅम्प मारतात आणि असे वाटप करतात দিলা পইচা আছে, কালি ভাল হব।